Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की अर्णव आणि ईश्वरी आता बदलापूरला निघालेले असतात. मध्येच गाडी बंद पडते तेव्हा पावसामध्ये अर्णव खूप भिजलेला असतो. तर ईश्वरी गाडीमध्ये जाऊन बसलेली असते. अर्णव ईश्वरीला आवाज देतो, अगं ईश्वरी कमॉन, चल पावसात भिजूयात. ईश्वरी म्हणते, नाही सर, मला नकोय, तुम्हीच भिजा. ईश्वरी तो म्हणतो, अगं कधी पावसात भिजली नाहीस का लहानपणी? ती म्हणते, हो सर, मी भिजलेले आहे, परंतु लहानपणी, परंतु आता आपण मोठे झालोत की नाही? तो म्हणतो, मोठं झाल्यानंतर पावसात भिजायचं नाही असं कुठे मेन्शन केलं आहे का? कमॉन ईश्वरी चल. ईश्वरी म्हणते, नाही नाही नको सर. पुन्हा एकदा तो तिला फोर्स करत असतो, ये ना ईश्वरी. ईश्वरी म्हणते, सर वेड्यासारखा पाऊस किती पडतोय. तो म्हणतो, मग शहाणं व्हायला आपल्याला कोणी सांगितलं आहे, आपण ही वेडं होऊनच पावसामध्ये भिजूयात, चल, असं तो तिला कन्व्हिन्स करत असतो. ईश्वरी म्हणते, सर आपल्यासमोर सध्या खूप मोठं टेन्शन आहे, नेटवर्क नाही आहे, आपण पोचणार कधी, ते आधी सॉल्व करायला हवं आहे. तो म्हणतो, ते तर सॉल्व होईलच, चल तू पावसामध्ये भिज आधी. ईश्वरी पावसामध्ये भिजण्यासाठी तयार नसते, परंतु अर्णव हा तिला कन्व्हिन्स करत असतो, अगं ईश्वरी, ह्या समोर ज्या गोष्टी आहेत त्याचा आनंद घ्यायला शिक, पाऊस बघ तू किती छान पाऊस पडतोय, आपण सुद्धा पावसामध्ये भिजूयात, तुलाही खूप छान वाटेल, फ्रेश वाटेल, चल. परंतु ईश्वरी ऐकायला तयार नसते, परंतु अर्णव हा ऐकायला तयार नसते, त्यामुळे तो स्वतःच जातो आणि पुन्हा एकदा पावसामध्ये तो भिजू लागतो. तर ईश्वरी पुन्हा एकदा अर्णव तिच्याजवळ येतो आणि गाडीचं दार उघडतो आणि तिला म्हणतो, कमॉन ईश्वरी. तिच्या हाताला हात धरून तो तिलाही पावसामध्ये भिजण्यासाठी त्याने फोर्सफुली आणलेलं असतं. तर ईश्वरीसुद्धा आता पावसामध्ये भिजू लागलेली असते. अर्णव तर ऑलरेडीच लहान मुलांसारखा निरागसपणे पावसामध्ये उड्या मारत डान्स करत असतो. तर ईश्वरीचा चेहरा रागारागाने अर्णवकडे पाहत असते. आपल्याला असं वाटतं की ईश्वरी आता चिडते की काय, त्यालाही तसंच वाटत असतं, म्हणून तो सुद्धा पावसात भिजता भिजता तिच्याकडे पाहत राहतो. तर ईश्वरीने इथे सुद्धा खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं. बाहेर आल्यानंतर ती तसं चेहरा करते, परंतु डायरेक्टली लगेच डान्स करायला घेते. तीसुद्धा छान छान मुवमेंट करत अर्णवला प्रतिसाद देत असते. तर दोघांनी पावसामध्ये घेतलेला हा आनंद एकमेकांच्या हाताला हात धरून, छान असे मागे पुढे जाऊन ते डान्स करत असतात. अर्णव तर लहान मुलांपेक्षाही लहान होऊन पावसामध्ये डान्स करत असतो, गाणे गात असतो. ईश्वरीने सुद्धा आता त्याला साथ दिलेली असते. भांगडा करतात, वेगवेगळे डान्सचे फॉर्म करतात, एकमेकांच्या हाताला धरून गणपती डान्ससुद्धा हे दोघं हे तिथे करत असतात. तर लावण्याने हायर केलेले व्यक्ती या दोघांचे सर्व फुटेज टिपण्याचं काम करत असतो. अर्णव तर पूर्णपणे देहभान विसरून वेड्यासारखं त्या ईश्वरीकडे पाहत असतो. त्याने आता तिला हात दिलेला असतो. हात दिल्यानंतर तो तिला जवळ घेतो आणि पुन्हा एकदा या दोघांचा डान्स आपल्याला पाहायला मिळालेला आहे. दोघंही खूप मजा करतात. खूप खूप फनी मुमेंटसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळालेले आहेत. बॅकग्राऊंडला तर म्युझिक असतंच, बॅकग्राऊंडला तू ही रे माझा मितवाचं टायटल सॉन्ग असतं आणि ह्या दोघांचे फन मुमेंट्स यानेच प्रेक्षकांचं मन जिंकलेलं आहे. तर अर्णव आणि ईश्वरी आता आजच्या भागामध्ये एकमेकांच्या जवळ आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा अर्णव आता ईश्वरीला प्रपोज करेल का, या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळणार आहे. तर तोपर्यंत स्टे ट्यून, आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. तर त्याचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. तर आजचा एपिसोड कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.